नमस्कार मंडळी, आज ना मंडळी तांदूशाची भाजी बनवलेली आहे. गावरान पद्धतीची आहे, साधी सोपी रेसिपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही याला. तर तुम्ही डब्यासाठी वगैरे देऊ शकताय, दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी ही भाजी बनवू शकताय. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खा, अप्रतिम लागते चवीला सुद्धा. तांदूशाची भाजी किंवा तांदळाची सुद्धा भाजी म्हणतात या भाजीला. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कळेलच तुम्हाला. तर साध्या सोप्या पद्धतीने मी बनवलेलं आहे ही रेसिपी. तर इथे मी तांदूळाची भाजी घेतलेली आहे, 2-3 पेंडी घेतली होती. तर छान कवळी कवळी होते, त्याचं पान पान मी तोडून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही या ठिकाणी. तर अशाच पद्धतीने मी सगळीच भाजी तोडून घेणार आहे. भाजी तोडून झाली की भाजलेले शेंगदाणे मी मिक्सरला भरडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर भरडसर वाटल्याने थोडंसं दाताखाली शेंगदाणा आला की जरा चव छान लागते याची. तर शेंगदाणे घालणं हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही तर तसंच जरी तेलात परतलात तरी ही भाजी अप्रतिम लागते. तर इथे मी भरडसर शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे. तर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी झणझणीत करणार आहे, त्याच्यामुळे मिरचीचा प्रमाण थोडासा जास्तच घेतलेला आहे. तर तुम्हाला कमी पण टाकू शकताय, आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय. आता इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक मोठा गड्डा लसणाचा सोलून घेतलेला आहे. तर लसणाचा फ्लेवर खूप छान लागतो याच्यामध्ये, म्हणून मी लसूण थोडंसं जास्तच वापरलेलं आहे. यालासुद्धा भरडसर वाटून घ्यायचं आहे, बारीकसुद्धा वाटू शकताय, पण मी इथं थोडंसं भरडसरच वाटलेलं आहे, म्हणजे छान लागते चव. आता एका टोपामध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि भाजी निवडून घेतलेली याच्यामध्ये धुवून घ्यायची आहे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने अशाच पद्धतीने मी धुवून घेतलेलं आहे. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने धुवून घेत आहे. पाणी गाळण्यासाठी मी इथं पुरणाच्या चाळणीचा वापर केलेला आहे. असं याच्यावर काढून ठेवायचं आहे, म्हणजे पूर्णपणे पाणी निथळून जातं याच्यामधलं. भाजीतलं पाणी निथळत आहे तवर इथं मी एक कढई गरम करायला ठेवली होती. तर कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये चांगले 2 ते 3 पळ्या मी तेल घालून घेत आहे. मस्त लागते ही भाजी, नक्की कधीतरी ट्राय करून बघा. तेल गरम झालं की याच्यामध्ये जे वाटलेलं वाटण आहे मिरचीचं आणि लसणाचं ते टाकून घेत आहे. मंडळी, मी याच्यामध्ये जिरे आणि मोहरीचा वापर केलेला नाही, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकताय, कांदासुद्धा टाकू शकताय. पण इथं अशाच पद्धतीने जर बनवला तर साध्या सोप्या तर अप्रतिम लागते ही भाजी. तर नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर जिरं, मोहरी, कांदा न वापरता मी ही भाजी बनवत आहे. तर तेलामध्ये कच्च्या मिरच्या असल्यामुळं थोडंसं परतून घ्यायचं आहे, 1-2 मिनिट तरी याला परतून घ्यायचं आहे या मस्त असं भाजलं जाईल हे तिखट सगळं आणि कच्चापणा निघून जाईल. तर बघू शकताय आता याच्यामध्ये ही भाजी टाकून द्यायची आहे 1.5 ते 2 मिनटं झाल्याच्या नंतर. तर बघू शकताय आत्ता जरी जास्त दिसत असेल तुम्हाला भाजीवरती तर हलवल्यानंतर किंवा एकजीव केल्यानंतर अशी भाजी एकदम कमी होऊन जाते. बघू शकताय मी अशा पद्धतीने हलवत आहे याला. तर परतून घ्यायचं आहे, एकजीव करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे म्हणजे भाजी खालती खालती जाईल. तर बघू शकताय मस्त असं मी परतून घेत आहे.
अशी गावरान तांदूळशाची भाजी कधीतरी नक्की बनवून पहा, चव खूप छान लागते या भाजीची. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकताय. थोडंसं वरती झाकण ठेवलं की खाली जाईल भाजी आपली. तर बघू शकताय मस्त अशी मऊ पडते थोड्या वेळाने. तर अप्रतिम लागते ही भाजी आणि असं सतत आता परतत राहायचं आहे. म्हणजे जे मसाला आहे आपला आतला टाकलेला हिरवी मिरची आणि लसणाची जी पेस्ट आहे ते एकजीव होईल आणि सगळीकडेच लागू होईल. तर याची काळजी घ्यायची आहे आणि आता सतत याला परतत राहायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे वरनं चवीपुरतं, म्हणजे मीठ सुरुवातीलाच टाकून घ्यायचं आहे. मिठाने पाणी सुटतं या भाजीला, तर ते पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत किंवा त्या मिठाच्या पाण्यावरच आपल्याला परतून घ्यायचं आहे याला किंवा मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर एक्स्ट्राचं दुसरं पाणी मी वापरलेलंच नाही या ठिकाणी, मिठाच्या पाण्यावरच किंवा तेलावरच परतलेली आहे ही भाजी म्हणू शकताय. तर बघू शकताय हलकं पाणी सुटत आहे आता ह्या भाजीला. तर आता हे पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, वरती झाकण ठेवायचं आहे आणि वरती झाकण ठेवून याला अधूनमधून हलवत राहायचं आहे. पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही कितपत पाणी आता याच्यामध्ये सुटलेलं आहे या मिठाला आणि भाजीलासुद्धा सुटलेलं आहे. तर अधूनमधून असं हलवत राहायचं आहे मधी. तर बघू शकताय मस्त असं आता भाजीसुद्धा आता आपली मऊ पडलेली आहे या ठिकाणी. आता आपण भरडसर जे कूट वाटून घेतलेलं होतं शेंगदाण्याचं ते टाकून घेणार आहोत. एक 3 ते 4 चमच मी इथं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का मंडळी, तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नाहीतर स्किप केलात तरी चालेल. अशीच तेलावर परतून भाजी खाल्लात तरी अप्रतिम लागते. तर बघू शकताय मी इथं शेंगदाण्याच्या कुटाचा थोडासा वापर केलेलाच आहे. आणि जेव्हा शेंगदाण्याचा एखादा अर्धा कण दाताखाली येतो तर खूप छान लागते ती चव. तर एकजीव करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट सगळं एकजीव झालं पाहिजे या भाजीमध्ये, कणाकणाला लागलं पाहिजे.
तर बघू शकताय आता खाली पाणीसुद्धा राहिलेलं नाही, ॲब्झॉर्ब झालेलं आहे पूर्णपणे पाणी. अशाच पद्धतीने नक्की ट्राय करा, कधीतरी खावीशी वाटते अशी गावरान पद्धतीची भाजी. तर आता वरती झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम बंद करून ठेवायची आहे पूर्णपणे. आणि आता बघू शकता वाफ काढून झाल्याच्या नंतर भाजी पूर्णपणे आता आपली रेडी आहे म्हणू शकताय. अप्रतिम दिसत आहे, चवीलासुद्धा भन्नाट लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. धन्यवाद.